श्री माता लक्ष्मी सामाजिक बहुउद्देशीय संस्था राजवडी यांच्याकडून संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ गेजगे, सचिव दादासो भोसले, संचालक दत्तात्रय भोसले, आबासो यादव, किसन आवटे, महेंद्र भोसले, श्री कमल भोसले, सौ रुक्मिणी गेजगे, सौ अश्विनी जाधव यांच्या उपस्थितीमध्ये व गावातील ग्रामस्थांच्या सा सहकार्याने वृक्षारोपण करण्यात आले. तसेच जेसीबीच्या साहाय्याने खड्डे काढून त्यामध्ये झाडांची लागवड करण्यात आली आहे. ही संस्था गेली तीन वर्षापासून परिसरामध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. श्री माता लक्ष्मी बहुउद्देशीय संस्थेकडून आजच राजवडी गावामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. तुम्ही बघू शकत असाल, या वृक्षारोपणाची दृश्य तुम्ही पाहू शकत असाल व श्री माता लक्ष्मी सामाजिक बहुउद्देशीय संस्था वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समाजोपयोगी कामं करत असते व ही कामं तुम्ही बघू शकत असाल या संस्थेमार्फत करताना आपल्याला नेहमीच दिसत असतात. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री माता लक्ष्मी सामाजिक बहुउद्देशीय संस्थेने राजवडी येथे वृक्षारोपण केलेले आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक महेंद्र भोसले, राजवडी.